Maharashtra Navnirman सेनेतर्फे दरवर्षी एका अनोख्या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या महोत्सवामध्ये बच्चे कंपनीसाठी आंबा खाण्याची स्पर्धा भरवली जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही स्पर्धा येथील भरवण्यात आली आहे. जो चिमुकला सगळ्यात जास्त आंबे खाईल त्याला त्या ठिकाणी बक्षीस देखील देण्यात येतं. बक्षीस म्हणून एका आंब्याची पेटी या चिमुकल्याला देण्यात येते. पुण्यातील बालगंधर्व येथे ही स्पर्धा भरवण्यात आली आहे. गेल्या 15 वर्षांपासून महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव हा अनोखा उपक्रम मनसेकडून भरवण्यात येतोय. या महोत्सवाअंतर्गत थेट कोकणातून आंबे ग्राहकांना मिळतात आणि त्याच पार्श्वभूमीवर चिमुकल्यांची स्पर्धा देखील या ठिकाणी भरवण्यात येते. यावेळी चिमुकल्यांनी देखील मोठ्या प्रमाणात या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. Tejwarta news network, Pune.
आपण ही स्पर्धा 2010 मध्ये सुरू केलेली आहे आणि गेले 16 वर्ष आपण या स्पर्धेअंतर्गत सर्व मुलांना आनंद मिळावा याकरता आंबा खा स्पर्धा आयोजित करत असतो.
आंबे समोर आहेत पण ते खायला मिळत नाहीये, अजून खाता येत नाहीये, हे त्यांच्या एकंदरीत मला दिसतंय. त्यामुळे स्पर्धेला लवकर सुरुवात झाली पाहिजे. परंतु रवीच्या या उपक्रमातून अजूनही एक गोष्ट ही
बिनधास्त खावा, अजिबात हात रंगून द्या, पिळा ते आंबे जोरदार पिळा. आंबा हा सर्वांचा आवडीचा विषय आहे आणि लहान मुलांचा जास्तीत जास्त हे आंबे आवडतात.
ती बघा ती.
ठेवू द्या. चला आंबे खायला सुरुवात करा. सर्वांनी टाळ्यांचा गडगडाट करा. मुलांना पटापट आंबे खा, जास्तीत जास्त खा, पटापट आंबे खा. ते पिळा, कापा, खा, कशी करा. तुमचे हात, चेहरा सर्व आंब्यानी रंगला पाहिजे. पटापट आंबे खावा, रंगून द्या, तुमचे हात रंगून द्या, कपडे रंगून द्या. या गोड आंब्यांचा आस्वाद घ्या. पटापट खावा, पटापट खावा.